महागाई, बेरोजगारी, कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न सोडवणार, बसपा उमेदवार जहूर अहमद यांची पत्रकार परिषद संपन्न. गेल्या दहा वर्षापासून संपूर्ण देशामध्ये कायदा आणि सुव्यवस्था तसेच बेरोजगारी, शेतीच्या उपयोग वस्तूंची किमतीत भाववाढ, शैक्षणिक साहित्यावर कर लादणे आणि वाढलेल्या बेरोजगारी विरोधात आपली उमेदवारी आहे, अशी माहिती बहुजन समाज पार्टीचे धुळे लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार जहूर अहमद मोहम्मद युसुफ जमजम यांनी दिली. तर बहुजन समाज पार्टीचे उमेदवार जहूर अहमद मोहम्मद युसुफ जमजम यांनी जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या साक्री रस्त्यावर बहुजन समाज पार्टीचे उमेदवार जहूर अहमद मोहम्मद युसुफ जमजम यांनी जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या साक्री रोडवर असलेल्या पत्रकार भवनात पत्रकार परिषदेतून माहिती दिली. यावेळी त्यांनी पुढे सांगितले की बहुजन समाज पार्टी ही देशातील तिसऱ्या क्रमांकाची राजकीय पार्टी असून भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, नारायण गुरु, पेरियार, राधास्वामी नायकर आणि काशीराम यांच्या विचारांवर चालणाऱ्या देशातील निळ्या झेंड्याची आणि डॉ बाबासाहेब आंबेडकरांच्या हत्ती निशाणी घेऊन लढणारा एकमेव स्वाभिमानी पक्ष आहे. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या निळा झेंडा आणि हत्ती निशाणी घेऊन आपण धुळे लोकसभेची निवडणूक लढवत असल्याचे त्यांनी सांगितले. तर या पत्रकार परिषदेत धुळे लोकसभा उमेदवार जहूर अहमद मोहम्मद युसुफ जमजम, धुळे जिल्हाध्यक्ष आनंद सैंदाणे, धुळे जिल्हा प्रभारी मिलिंद बैसानी, माजी प्रदेश सचिव रमेश निकम, धुळे जिल्हा उपाध्यक्ष गोविंद भैया कांबळे, धुळे जिल्हा महासचिव प्रदीप शिरसाट, धुळे जिल्हा सचिव विजय भामरे, धुळे शहर विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट सतीश ऐरे, धुळे शहर विधानसभा महासचिव ॲडव्होकेट कृष्णा निमगडे, धुळे शहर विधानसभा उपाध्यक्ष राजेश खैरनार, धुळे शहर विधानसभा कोषाध्यक्ष सागर भामरे, धुळे ग्रामीण विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट मिलिंद बाविस्कर, धुळे ग्रामीण विधानसभा उपाध्यक्ष दादाजी साळवे, धुळे ग्रामीण विधानसभा सचिव ईश्वर साळवे, शिंदखेडा विधानसभा अध्यक्ष भाऊसाहेब पवार, शिंदखेडा विधानसभा उपाध्यक्ष आसाराम थोरात, अली हसन आसपाक सितारा, आसिफ खान, खालिद सरहदी, सोहेल अहमद आदी सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर ही पत्रकार परिषद संपन्न झाली.
मैं ज़हूर भाई जमजम आप लोगों से अपील करता हूं कि होने वाले बीस मई दो हज़ार चौबीस के इलेक्शन में मेरे हाथी निशान पर वोट देकर और दिलाकर मुझे कामयाब करने की अपील आप लोग करें।
त्या त्याचा सेपरेट जिल्हा केला जाईल असं देखील आम्ही एक पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपल्या माध्यमातून आम्ही जनतेला एक संदेश देऊ इच्छितो. याचबरोबर आपला जो खानदेश आहे हा पाण्याने फार मागे आहे, म्हणून तापीची नदी जोड प्रकल्प हा बहुजन समाज पक्षाच्या वतीने राबवला जाईल. तसेच शेतीसाठी जे काही कृषी विद्यापीठाची मागणी आपली आहे तर ते कृषी विद्यापीठ हे धुळे जिल्ह्याला मिळालं पाहिजे, याचा देखील पाठपुरावा बहुजन समाज पक्षाच्या वतीने केला जाणार आहे. तसंच जो काही जे मोठे तालुके आपले धुळे जिल्ह्याचे त्याचे देखील छोटे छोटे तालुके केले जातील, हा देखील आमचा एक अजेंडा असणार आहे. आणि आतापर्यंत जे काही बहुजन समाज पार्टीने उत्तर प्रदेशमध्ये काम केलेले त्याच धर्तीवर या धुळे लोकसभेमध्ये देखील बहीण कुमारी मायावतीजी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष माननीय ॲडव्होकेट ॲडव्होकेट परमेश्वर गोनारे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करणार आहोत. तसंच या धुळे जो काही जिल्हा आहे किंवा धुळे लोकसभा जी काही मागासलेली आहे, या मागासलेला जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने आपल्याला काम करता येईल याच्यावर देखील आम्ही भर देणार आहोत. आपण जो काही आमचा अजेंडा आहे, आपण या ठिकाणी मला पत्रकार परिषदेसाठी संधी दिली याबद्दल मी सचिव आणि अध्यक्षांचा मी आभार मानतो.
दादा,
धुलिया मालेगांव शहर के लिए तरक्की करने के मकसद से, उसकी उन्नति के मकसद से हम ये इलेक्शन लड़ रहे हैं. धुलिया मालेगांव में ख़ास तौर से मालेगांव को ज़िला बनाना, धुलिया के जो है जो भी मसाइल है उसको हल करना, M B B S college, law college को बनाना और मिलिट्री स्कूल को कायम करना और साथ ही साथ रोज़गार, नौजवानों को रोज़गार देना, खेत किसानों के लिए अच्छी स्कीमात को बनाना और किसानों की तरक्की के लिए ये इलेक्शन हम लोग लड़ रहे हैं. भाईचारा कायम हो, देश का संविधान बचाना है, सारे समाज को एक साथ आना है और इस देश की एकता और अखंडता को कायम करने के लिए ये इलेक्शन हम लड़ रहे हैं.
आज आम्ही या आपल्या मराठी पत्रकार संघामध्ये आमचे बहुजन समाज पक्षाचे जे उमेदवार आहेत जहूरभाई यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही आमची पक्षाची भूमिका या ठिकाणी विशद केलेली आहे आणि संपूर्ण देशामध्ये निळा झेंडा आणि हत्ती निशाणी घेऊन बहुजन समाज पार्टी लढत असते आणि बहुजन समाज पक्ष हा एकमेव बाबासाहेबांच्या विचाराने चालणारा राष्ट्रीय पक्ष आहे. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा पक्ष असल्याने बहुजन समाज पार्टी हीच या देशाचं संविधान वाचू शकते आणि संपूर्ण देशाला आणि बहुजन समाजाला न्याय देऊ शकते ही खात्री संपूर्ण बहुजन समाजाला आहे. म्हणून संपूर्ण बहुजन समाज, दलित, आदिवासी, कष्टकरी बहुजन समाज हा बहुजन समाज पक्षाच्या मागे खंबीरपणे उभा आहे. या देशामध्ये बहुजन समाज पार्टी पूर्ण सीट लढून निवडणूक लढवत आहे आणि आम्हाला आशा आहे की उत्तर प्रदेशमध्ये पन्नास आणि इतर देशा देशभरातून पंचवीस असे पंच्याहत्तर खासदार बहुजन समाज पार्टीचे निवडून निवडून येऊ शकतात. आणि जे काही त्रिशंकू जे काही चित्र आहे त्रिशंकू परिस्थिती होऊ शकते, म्हणून बहुजन समाज पार्टी पार्टीला आशा आहे की या पंच्याहत्तर खासदारांच्या भरोश्यावर आम्ही या देशाचं बहीण कुमारी मायावतीजींना पंतप्रधान बनवू आणि निश्चितच बहुजन समाज पक्षाचा पंतप्रधान झाल्यानंतर या देशाचं संविधान हे निश्चितच सुरक्षित आणि बाबासाहेबांच्या विचाराने काम करेल ही आशा आम्हाला आहे. म्हणून आम्ही जहूर भाऊ यांची उमेदवारी ही धुळे लोकसभेकरिता केलेली आहे. आपण सर्व लोकांनी बहुजन समाज पक्षाला मतदान करावं या आशेने आपल्यासमोर मी ही भूमिका मांडत आहे. धन्यवाद. जय हिंद.